नमस्कार श्री स्वामी समर्थ सर्व गुणसंपन्न मानली गेलेली कोरपड ही केसांसाठी तर उत्तम असतेच पण त्वचेसाठी सुद्धा गुणकारी असते आणि काही इतर औषधी उपयोग या कोरफडीमध्ये असतात आणि म्हणूनच सगळ्या घरामध्ये ही कोरपड घरात लावली जाते गॅलरीच्या कुंडीमध्ये किंवा अंगणामध्ये कोरपड लावण्याची पद्धत आता सगळीकडेच आहे पण ही कोरपड घरात लावणं वास्तुशास्त्रानुसार चांगलं असतं की नाही वास्तुशास्त्रानुसार काही तोटे तर नसतात ना फायदे असतात का आणि मग कोणते फायदे असतात चला हे सगळं सविस्तरपणे जाणून घेऊया पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा वास्तुशास्त्रात कोरपुडीबद्दल काय सांगितलं जातं हे जाणून घेऊया वास्तुशास्त्रात प्रत्येक गोष्टीत विशेष ऊर्जा असते असं सांगितलं जातं वास्तूंना केवळ वा घरात ठेवलेल्या वस्तूच नाही तर झाडं वनस्पतीमध्ये सुद्धा एक प्रकारची ऊर्जा असते कधी ती ऊर्जा सकारात्मक असते तर कधी नकारात्मक कोरपड फक्त आरोग्यासाठीच फायदेशीर आहे असं नाही तर वास्तूमध्ये सुद्धा त्याचे विशेष लाभ आहेत कोरपड एक सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारी वनस्पती आहे तर तसं काटेरी वनस्पती कुठल्याही घरात ठेवू नये असं वास्तुशास्त्रात सांगितलं जातं त्याला अपवाद मात्र कोरपड आहे कारण कोरपड ही तुमच्या प्रगतीमध्ये येणारे सुद्धा दूर करते तर जाणून घेऊया कोरपडी संबंधित काही वास्तू टिप्स तुम्ही त्या फॉलो केल्या तर तुमच्या अडचणी दूर होतात तुमच्या प्रगतीमध्ये येणाऱ्या अडचणीसुद्धा दूर होतात घरामध्ये कोरपड लावणं वास्तुशास्त्रानुसार खूपच शुभ मानलं जातं हे रोग घरात लावल्याने सौभाग्य वाढतं घरात जर खूप नकारात्मकता असेल तर कोरफड आवश्यक लावावी कोरफडीमध्ये नकारात्मक ऊर्जा खेचून घेण्याची खूप मोठी शक्ती असते म्हणून जर घरात कोणाला नजर लागली असं वाटत असेल तर त्या व्यक्तीवरून सात वेळा कोरपड फिरून ती कचऱ्या टाकली जाते आणि यांनी नजरदोष जातो असं म्हणतात आणि हे सगळं करत असताना कुठल्याही प्रकारच्या वेगळ्या मंत्राची सुद्धा शक्यता नसते त्यामुळे तर हा उपाय अगदी कोणीही करू शकतं या कोरपडीच्या रोपाला जास्त पाणी देण्याची गरज नसते त्यामुळे हे झाड अगदी थोड्याशा पाण्यात आणि हवीशीर जगू शकतं कोरपडीचे लहान रोपसुद्धा तुम्ही तुमच्या घराच्या दाराच्या चौकटीच्या वरच्या भागाला बांधलं तर घरात अशुभ शक्ती प्रवेश करत नाही कुठलीही नकारात्मकता ना घरात येत नाही त्याचबरोबर जर घरात काही वास्तुदोष असेल तर तोही निघून जातो कोरपड लक्ष्मी सुद्धा उपयोगी कशी तर घरामध्ये कोरपडीची लागवड केल्याने प्रेम प्रगती पैसा पदोन्नती आणि प्रतिष्ठासुद्धा वाढते पण हे सगळं कसं मिळतं वास्तुशास्त्रानुसार प्रगतीसाठी पश्चिम दिशेला कोरपड लावणे उत्तम मानलं जातं याशिवाय घराच्या अग्नियक कोपऱ्यातही ही कोरपड तुम्ही लावू शकता त्यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल घरातील सकारात्मक ऊर्जा वाढली की घर प्रसन्न होतं घर प्रसन्न झालं की घरातल्यांची मन प्रसन्न होतात आणि प्रसन्न मनामध्ये प्रसन्न घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो त्याचबरोबर घरातलं वातावरण सुंदर आणि सकारात्मक बनतं तसेच आपलं आयुष्यही सुंदर बनतं घरामध्ये कोरपड लावल्याने घरातील सदस्यांमध्ये परस्पर शांती राहते प्रेम राहतं कोरपड लावल्याने घरात धनाची आवक टिकून राहते कोरपड वापराने आरोग्य चांगलं राहतं ही वनस्पती पूर्व दिशेला लावल्याने मनाला शांती मिळते कोरपड घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून मात्र दूर ठेवा म्हणजे घराच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यात लावू नका त्यामुळे त्याचे अशुभ परिणाम होऊ शकतात घराच्या बाल्कनीत किंवा बागेत कोरपडीचा घर ठेवणं वास्तुशास्त्रानुसार चांगलं त्याचा वापर केल्याने नकारात्मकता निघून जाते कोरपड हे आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं त्याचा वापर केल्यास आर्थिक स्थैर्य येते कोरपड वनस्पतीची काळजी घ्यायची म्हटले तर सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण त्याला आवश्यकतेपेक्षा पाणी देऊ नका या झाडांना फारच कमी पाणी लागते जास्त पाणी दिल्याने त्याची पानं पिवळी पडतात आणि रोपाची व्यवस्थित वाढदेखील होत नाही कोरपडीचे रोप घरात लावल्यामुळे अंगणात लावल्यामुळे काय काय फायदे होतो वास्तुशास्त्रानुसार ते आपण जाणून घेतलं पण आरोग्यालासुद्धा कोरपडीचे असंख्य फायदे आहेत हे सगळ्यांना माहिती आहे पण फायदे नेमके कोणते आहेत याबद्दल मात्र तुम्हाला नक्कीच माहिती नसेल तर ते आत्ता जाणून घेऊयात कोरपुडीच्या घराचे नियमित पण मर्यादित म्हणजेच अगदी थोड्या प्रमाणात रोज जर सेवन केलं तर डायबिटीस हाय कोलेस्ट्रॉल हायपर टेन्शन यासारख्या गंभीर आजारांचा सा सामना करण्याची वेळ येत नाही पण मगाशी म्हटलं तसं या घराचं नियमित आणि मर्यादितच अगदी थोड्या थोड्या प्रमाणामध्ये रोज सेवन केल्यास हा लाभ होतो कोरपुडीच्या रसामध्ये व्हिटॅमिन ए विटॅमिन सी विटॅमिन बी ट्वेल यासारख्या सोबत फॉलिक ॲसिड हे महत्त्वाचे घटक असतात जे आपल्या शरीरासाठी प्रचंड गरजेचे असतात त्याचबरोबर मॅग्नेशियम जिंक लोह हो, कॅल्शियम पोटॅशियम हे सगळं एका कोरपुडीच्या पानामध्ये असतं म्हणजे रोज कोरपुडीचं सेवन करणं हे किती फायद्याचं ठरेल याचा अंदाज तुम्हाला आलाच असेल अनेक प्रकारचे त्वचा विकार रक्तविकार कमी होण्यास कोरपुडीमुळे मदत होते जळणं असेल भाजलं असेल आग होणं असेल पित्त होणं असेल या सगळ्या प्रकारच्या विकारावर कोरपड उपयुक्त ठरते तुम्हाला जर चटका बसला किंवा काहीतरी भाजलं किंवा रिॲक्शन आली तर पटकन कोरपडीचं एक पान तोडायचं त्याचा गर काढायचा आणि तो तुमच्या स्किनवर लावायचा थंडावा येतो आणि स्किनवर आलेले रॅशेस कमी होतात कोरपडीच्या गरामध्ये ऑलिव्ह ऑइल टाकून ते त्वचेला लावल्यास काळेपणा कमी होतो सुरकुत्या कमी होतात पिंपल्सवर सुद्धा हे औषध उपयोगी ठरतं आणि सारख्या समस्या म्हणजेच उन्हाने जर त्वचा काळवणते यावरसुद्धा कोरपडीचा हा घर अत्यंत उपयोगी ठरतो आणि कोरपडीचा सगळ्यात महत्त्वाचा उपयोग सगळ्यांनाच माहिती आहे की ते केसांचे आरोग्य सुधारणा करण्यासाठी होणारा उपयोग म्हणून केसांच्या संदर्भात जे प्रोडक्ट्स असतात त्यामध्ये कोरपड असल्याचा दावा केला जातो ताजा कुरपुडीचा घर जर तुम्ही केसांना लावला तर केस गळती थांबते केस दाट होतात मजबूत होतात फक्त या गोष्टीमध्ये नियमितता हवी कारण आज लावले एक महिन्यानंतर लावले तर मात्र त्याचा तेवढा परिणाम दिसणार नाही आठवड्यातून कमीत कमी एकदा तरी नियमित तुम्ही कोरफडीचा घर लावत गेला तर हळूहळू केसांचा पोस सुधारतो केसांमध्ये झालेली सुधारणा तुम्हाला जाणवते कुरपुडीचा रस केसांना लावल्यामुळे केसातील कोंडा सुद्धा कमी होतो आठवड्यातून कमीत कमी दोन ते तीन वेळा कोमट खोबरे को तेलामध्ये कोरपडीचा रस घालून तो केसांच्या मुळांना लावल्यास केसांचे आरोग्य सुधारण्यास मदत होते मग आता तुमच्या लक्षात आलं असेल की कोरफडीचे रोप लावणं हे तुमच्या वास्तुशास्त्राच्या दृष्टीने तर महत्त्वाचं आहे पण तुमच्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा फायदा करून देणार आहे तर अशा या कोरफडीचे आरोग्यासाठी असंख्य फायदे आहेत परंतु ज्यांना गंभीर आजार आहे त्यांनी कोरपडीचे सेवन करण्याआधी आयुर्वेदिक तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या कोरपडीला संस्कृतमध्ये घृतकुमारी म्हणतात आणि इंग्लिशमध्ये एलोवेरा म्हणतात अशी ही भोगुणी असणारी कोरपड तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ती नक्की तुमच्या कुंडीमध्ये लावा आणि त्याचा उपयोगसुद्धा करा बऱ्याच जणांकडे कुंडीत कोरपड असते तरी पण त्यांना त्याचे उपयोग नीट माहीत नसल्यामुळे ते त्याचा उपयोग करताना दिसत नाहीत तर कोरपडीचे भरपूर असे उपयोग आहेत त्याचा लाभ नक्की करून घ्या तुमच्याही घरात कोरपड असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि हो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त శ్రీ గురుదేవదత్త రామకృష్ణహరి జయ జయ రామకృష్ణహరి